गेल्या 2 दिवसांपासून मुसळधार बरसत असलेल्या परतीच्या पावसाने Konkan किनारपट्टीला चांगले झोडपून काढले आहे. रत्नागिरी जिल्ह्यातील खेड तालुक्यात असलेल्या जगबुडी नदीच्या पाण्याच्या पातळीत देखील वाढ झाली आहे. त्यामुळे जगबुडी नदीवर असलेल्या पुलावर 2 ते 3 फूट पाणी गुरुवारी साचले होते. त्यामुळे Mumbai Goa वाहतुकीवर पूर्णपणे याचा परिणाम झाला आहे आणि ही वाहतूक ठप्प झाली होती. त्यामुळे ही वाहतूक गुरुवारी कराडमार्गे वळवण्यात आली होती. परंतु शुक्रवारी सकाळी पावसाने थोडासा उसंत घेतल्यामुळे या मार्गावर एकेरी वाहतूक सुरू झाली आहे. तर दुसरीकडे नारंगी नदी तसेच जगबुडी नदी आणि सोरत नदीला आलेल्या पुरामुळे खेड तालुक्यातील अनेक गावांचे जनजीवन पूर्णपणे विस्कळीत झाले आहे. त्यामुळे पोलीस आणि प्रशासनाने जगबुडी नदीवरील वाहतुकीवर काहीसे नियंत्रण ठेवले आहे. महाड तालुक्यामध्ये झालेली पूल दुर्घटना पुन्हा घडू नये त्यामुळे जगबुडी नदीचे स्ट्रक्चरल ऑडिट करण्यासाठी रस्ते महामार्गाची टीम देखील बोलवली आहे. तर दुसरीकडे चिपळूण येथील परशुराम घाटात देखील दगड कोसळली आहे. या पावसाबद्दल ताज्या अपडेट जाणून घेण्यासाठी लॉग इन करा loksatta.com.